नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, बघूया या घोटावडे मुळशी मैदानामध्ये कोणता नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व मानगरचा वादळ सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीचा हरण्या व मांगडीचा त्यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा व नाशिकचा गुरु सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. छत्रपती संभाजीनगरचा लखन व मेहबूब आठ हजार एक सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.